नमस्कार, मी शरद गजानन पाडसे, राहणार सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. माझा फुलांचा व्यवसाय आहे आणि फुलाचा संदर्भ घेऊन मी एक मैत्रीवरची कविता सादर करू इच्छितो. आणि ती कविता मला का लिहावीशी वाटते, तर त्याचं कारण माझे दुरावलेले जुने मित्र आणि जीवनामध्ये नवीन सुगंध घेऊन आलेले माझे नवीन मित्र. म्हणूनच मी तो फुलाचा संदर्भ घेऊन एक मैत्रीवरची नवीन रचना मी आपणासमोर सादर करू इच्छितो. ते आपण शांत चित्ताने ग्रहण करताल त्याबद्दल मी आपण आशा बाळगतो आणि ती कविता आपल्याला निश्चितच आवडेल, त्यात ते मात्र शंका नाही. मैत्री असते झेंडूच्या फुलापरी, मैत्री असते झेंडूच्या फुलापरी, जपोनी त्याग भगव्याचा, जपोनी त्याग भगव्याचा, सर्वस्व उधळते मैत्रीवरी, सर्वस्व उधळते मैत्रीवरी. मैत्री असते गुलाबापरी, मैत्री असते गुलाबापरी, जपोनी प्रेमाचा संदेश, जपोनी प्रेमाचा संदेश, प्रेम कोरिते काळजावरी, प्रेम कोरिते काळजावरी. मैत्री असते मोगऱ्यापरी, मैत्री असते मोगऱ्यापरी, जपोनी विश्वासाचा सुवास, जपोनी विश्वासाचा सुवास, सुगंध दरवळे कस्तुरीपरी, सुगंध दरवळे कस्तुरीपरी. मैत्री असते निशिगंधापरी, मैत्री असते निशिगंधापरी, जपुनी चारित्र्याचा वसा, जपुनी चारित्र्याचा वसा, प्रकाश टाकते अंधारावरी, प्रकाश टाकते अंधारावरी. मैत्री फुलावी फुलापरी, मैत्री फुलावी फुलापरी, गंध वाटावा सर्वांना, मैत्री फुलावी फुलापरी, गंध वाटावा सर्वांना, चिरंतन राहावी उरी, चिरंतन राहावी उरी. एकमेका हात देते, एकमेका हात देते, संकटात साथ देते, एकमेका हात देते, संकटात साथ देते, अशी ही मैत्री जीवनभराची साथ देते, जीवनभराची साथ देते.
मैत्री असावी जीवाभावाची, मैत्री असावी जीवाभावाची, नसावी संकुचित मनाची. मैत्री असावी जीवाभावाची, नसावी संकुचित मनाची. सप्तरंग चमकावे इंद्रधनुष्याचे, सप्तरंग चमकावे इंद्रधनुष्याचे, सोने व्हावे आयुष्याचे, सोने व्हावे आयुष्याचे. धन्यवाद.